नमस्कार, आमची कलाकारीमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, मध्यंतरी शांतीताई म्हणजेच माझ्या नणंदबाई माझ्याकडे माहेरपणासाठी आलेल्या होत्या. त्यांच्या नातवाला घेऊन आलेल्या होत्या, गंधर्व त्याचं नाव आहे. तर दुसऱ्या माझ्या नणंदबाई आहेत स्मिताताई, त्या विरारमध्येच राहतात. त्याच्यामुळे आमची नेहमी भेट असते, पण शांतीताई कधीतरीच येतात. तर आम्ही फिरायला जाण्याचा प्लॅन केला होता. एक दिवस संध्याकाळी फिरायला जाऊया असं आम्ही ठरवलं आणि आम्ही आता हे विरारला ग्लोबल सिटी येथे नऊ देवींचं मंदिर आहे, त्या मंदिरात देव नऊ देवींचं दर्शन घेण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. खूप सुंदर आणि प्रशस्त असं हे मंदिर आहे. परिसर देखील खूप छान आहे मंदिराच्या आजूबाजूचा. खूप शांत आणि प्रसन्न वाटतं इथे आल्यानंतर. मी प्रथमच आले होते दर्शन घेण्यासाठी. हे बघा, खूप सुंदर असं मंदिर आहे. आता आपण मंदिराच्या आत जाऊया आणि आता आपण नऊ देवींचं दर्शन घेणार आहोत. हे बघा, गंधर्वची मस्ती चालूच आहे. खूप मस्तीखोर आहे हा. खूप छान असं संगमरवरी जमिनीला सगळ्या लाद्या बसवलेल्या होत्या. खूप छान डिझाईन होतं. आणि हे बघा, समोरच आपल्याला नऊ देवी दिसत आहेत. पण प्रथम आपण बाप्पांचं दर्शन घेणार आहोत. इथे गणपती बाप्पा आहेत. बाप्पांचं दर्शन घेऊन आपण मूळ गाभाऱ्यात जाणार आहोत. चला तर आता आपण मूळ गाभाऱ्यात जाऊया, जिथे आपल्याला नऊ देवींचं दर्शन घडणार आहे. हे बघा, ह्या अशा नऊ देवींची इथे स्थापना केलेली आहे. नवरात्रात तर इथे भरपूर गर्दी असते असं मी ऐकलेलं आहे. मी इथे प्रथमच आले आहे, त्याच्यामुळे मला आज खूप छान असं दर्शन झालं. अगदी आरामात आम्हाला दर्शन मिळालं. आज काही जास्त गर्दी नव्हती. हे बघा, ह्या अशा नऊ देवी इथे विराजमान झालेल्या आहेत. माझ्या दोन्ही नणंदबाई आता दर्शन घेत आहेत. गंधर्वची लुडबुड चालूच आहे मध्ये मध्ये. हे बघा, खूप सुंदर अशा देवींच्या सगळ्या मूर्ती खूप छान आहेत. शांत आणि प्रसन्न वाटतं अगदी इथे आल्यानंतर. सभामंडप बघा किती प्रशस्त आहे. इथे आता ग्रामदेवतेचं दर्शन घेणार आहोत आपण. हे बघा, ग्रामदेवता आहे. आता आम्ही सिद्धिविनायकाच्या मंदिरात आलेलो आहोत. ते पण ग्लोबल सिटीमध्येच आहे. पण इथे फोटो किंवा व्हिडिओ काढण्यास मनाई आहे, त्याच्यामुळे बाप्पांचं दर्शन काही मी तुम्हाला घडवू शकत नाही. पण मंदिर बाहेरून तुम्हाला मी नक्कीच दाखवणार आहे. खूप सुंदर आहे हे मंदिर देखील. आणि आम्ही संध्याकाळच्या वेळेस आलेलो होतो, त्याच्यामुळे लाईट्स वगैरे खूप सुंदर वाटत होतं. हे बघा, हे मंदिर देखील मी प्रथमच पाहत आहे. गंधर्वची मस्ती चालूच आहे. हे बघा, खूप छान आहे हे मंदिर देखील. आता आम्ही नाश्ता करण्यासाठी हॉटेलमध्ये आलेलो आहोत. हे बघा, गंधर्वसाठी मिल्कशेक आणि शांतीताईंसाठी देखील मिल्कशेकच मागवलेला होता. गंधर्वची खूप घाई होती. खूप खूप आनंद झालेला आहे त्याला. बघा त्याचा चेहरा बघा, आ हा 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 <laughs> खूप खुश झालेला होता तो. ह्या आमच्या शांतीताई अगदी नावाप्रमाणे शांत, एकदम शांत. आमच्या तिघींचं बॉन्डिंग खूप छान आहे. मैत्रिणीसारख्या आम्ही राहतो. काहीही सुखदुःख असतील तरी आम्ही एकमेकींशी शेअर करत असतो. खूप छान आमची मैत्री आहे. नणदा कमी, मैत्रिणी जास्त आहेत त्या माझ्या. हे बघा <laughs> काहीतरी विनोद झाला आहे, हसतायत मस्त. मला काही दुधाचे पदार्थ आवडत नाही, त्याच्यामुळे मी सँडविच मागवलेलं होतं. मी आणि स्मिताताईंनी सँडविच मागवलं. हे बघा, मस्त सँडविचचा फडशा पाडला आम्ही. खूप गप्पा मारल्या मस्त. खूप छान संध्याकाळ होती आमची ही. हे बघा, आता मी देखील सँडविच खाते. असं कधीतरी एक दिवस वेगळं काहीतरी खूप बरं वाटतं. नेहमी नेहमी तेच तेच रुटीन करून कंटाळा येतो. कधीतरी असं फिरायला गेलो की माइंड फ्रेश होतं, खूप छान वाटतं. आम्ही फोटो देखील काढले तिथे. हे बघा, गंधर्व आणि स्मिताताईंचा खूप सुंदर असा फोटो मी घेतलेला आहे. हे मंदिराजवळ आम्ही फोटो काढले होते. आमची तिघींची ही संध्याकाळ तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि नणंद भावजयांची ही मैत्री तुम्हाला कशी वाटली ते देखील कमेंट करून नक्की सांगा. तुमची नणंद तुमची मैत्रीण आहे का हे देखील कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आठवणीने करा. धन्यवाद.